हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर आज आपण वाफेवरच्या सालपापड्या तांदळाच्या बघणार आहोत आणि त्यासुद्धा एवढ्या सोप्या की ना भिजवा दोन दोन दिवस तांदूळ, ना गिरणीवर दळायला जावा, ना पीठ शिजवा, काही करायचं नाही आहे. फक्त तांदूळ बारीक करून घ्यायचेत आणि ह्या बघा ट्रान्सपरंट सालपापड्या कशा झालेल्या आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी तांदूळ घेतलेत, ते धुतले नाहीत, स्वच्छ करून घेतलेत पुसून. आणि हे रेशनचे आहेत, साधे जुनेच तांदूळ लागतात याला, जसं आपण इडलीला वापरतो तसं. हे मी स्वच्छ करून घेतलेत आणि मिक्सरला दळून घेतलेत. पीठ एकदम बारीक करायचं. मीठ घेतलेलं आहे, एक पातेलं घेतलेलं आहे, एक वाटी मोठं एक पातेलं, दोन ताटं असं घेतलेलं आहे. आता पीठ मोजून घेऊयात आपण. तर ती एक वाटी घेतलेलं आहे मी. प्रमाणबद्ध आहे ही रेसिपी, अगदी डोळे झाकून कोणीही करू शकते बघितल्यानंतर. तर एक वाटी पिठाला मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण तेवढं लागणार नाही, अर्धी वाटी लागणार आहे. थोडं थोडं करून घालायचे आणि चांगलं फेटून घ्यायचं. अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे ह्याला आणि मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. इकडे तोपर्यंत पाण्याला उकळी यायला पाणी ठेवलं आहे, अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आणि इकडे मोठी पाटीत पाणी घेतलेलं आहे पापड्या काढण्यासाठी, कागद धुवून घेतलेला आहे. आणि मी ह्या पापड्या घरातच करणार आहे. आता पीठ थोडं फुललं आहे आपलं, दहा मिनिटं झालेली आहेत. अशा पद्धतीने पालत्या ताटावरती हे असं पसरून घ्यायचं. पाण्याचा प्रमाण बरोबर झालं का पीठ पण आपलं छान होतं. आणि असं उपडं झाकून घ्यायचं ता पाण्यावरती. तोपर्यंत मी दुसरं ताट लावणार आहे. आणि याचं टायमिंग असं आहे की ही ताटावरती पीठ पसरून पापडी करेपर्यंत वरची शिजलेली असते. एवढं ते पाण्याला आदन येऊ द्यायचं, उकळी येऊ द्यायची सुरुवातीला. आता वरची पण पापडी झालेलीच आहे, बघू शकताय. आणि ती पाण्यात टाकायची.
आता सुई घेतलेली आहे मी त्याच्या कडा हलक्या करण्यासाठी आणि पाण्यात सोडल्यानंतर त्या कडा हलक्या करून घ्यायच्या आणि काढून घ्यायची. बघू शकताय तुम्ही, ट्रान्सपरंट अशी सालपापडी झालेली आहे, अजिबात तुटत नाही, मोडत नाही, काहीच नाही. आणि ही रेसिपी एवढी सोपी आहे की एकदा बघितली तर ताई तुम्ही कोणी पण करू शकताय. आणि तीही घरातली घरात. मला बाहेर ऊन म्हणजे बाहेर जागा ऊन वाळवण करायला नसल्यामुळं मी बऱ्यापैकी उन्हाळकाम घरातली घरातच करत असते. ह्या मी घरातच डायनिंग टेबलवरती कागद अंथरून फॅनखाली वाळवणार आहे. आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी ह्याला. न गिरणीवर जावा, न दळून आणा, न शिजवत बसा, न उन्हात तासन तास काढा, काही करायचं नाही आहे ह्याला. अगदी सोपी सोपी रेसिपी आहे. ताटाचं बूड चांगलं कोरडं करून घ्यायचं म्हणजे ते पीठ पसरतं चांगलं आपलं. आणि एक वाटीत पंधरा ते वीस पापड्या होतात. अशा तुम्ही दोन ते तीन वाट्याच्या दिवसात एक तासाभरात दोन ते तीन वाट्यांच्या होऊ शकतात. याला ऊन ला नसलं तरी चालतंय वाळायला घालायला, मी घरातच वाळवलेत. अगदी रेसिपी सोपी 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 आहे आणि खायला तितक्याच खमंग आहेत. ह्याला तुम्ही जिरं घालू शकताय. मी कलर चेंज होतो, पांढरे शुभ्र दिसत नाहीत म्हणून मी जिरं घातलेलं नाही आहे ह्याला. बघू शकताय किती सोप्या पद्धतीने निघतात. सर्वात झटपट होणारी ही रेसिपी आहे. माझं जरा किचनपासून कट्ट्यापर्यंतचं अंतर थोडंसं जास्त आहे, पण मला तिथंच कागदावर टाकायला जावं लागतंय, त्यामुळं थोडंसं मी वेळ लागलेला आहे, पण फास्ट व्हिडिओ घेतलेला आहे, जास्त मोठा होतो म्हणून. बघू शकताय तुम्ही कसल्या भारी पापड्या होते. आणि इवन सर्व एक वाटी पिठाच्या पंधरा ते वीस पापड्या झालेत, पण ह्या अर्ध्या तासात सर्व रेसिपी झालेली आहे, करून झालेले आहेत. आणि फॅन खालीच मी वाळवलेत. आता वाळलेले पण बघणारच आहोत. ह्या तुम्ही इझी कोणी पण घरी करू शकता. ह्याला हाताखाली कोणी लागत नाही, एकटीने करायच्या म्हणलं तरी होते. बघू शकता मी थोडी फास्ट प्रोसेस घेतलेली आहे.
हे प्रमाणबद्ध पाणी असल्यामुळं ह्या तुटत अजिबात नाहीत. तुम्ही एकदा बघितलं तरी ही रेसिपी लगेचच्या लगोलग करू शकताय, एवढी सोपी रेसिपी आहे. बरेच वेळा काय होतं की आपण पीठ शिजवून पापड्या करतो, पण कधी कधी त्या तुटतात, काढताना निघत नाहीत व्यवस्थित. मग आपण काय म्हणतो की पीठ शिजलं नव्हतं, पण ह्याला तसं काहीच नाही. सोपं प्रमाण आहे. अर्धी एक वाटी पीठ असेल तर अर्धी वाटी पाणी. ज्या भांड्याने तुम्ही पीठ मोजून घेताय त्याच भांड्याने अर्ध भांडं पाणी घ्यायचं. एवढं सोपं प्रमाण आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. एकदम कुरकुरीत आणि खमंग अशा सालपापड्या होतात. खूप छान रेसिपी आहे, सोपी आहे. मी सांडग्याची पण अशीच करणार आहे. सांडग्याला पण आपण गिरणीवरती दळायला जायचं नाही किंवा <clears throat> काहीच करायचं नाहीये. ती पण अशी झटपट रेसिपी आहे, ती पण मी अपलोड करणारच आहे. आता सर्व पापड्या करून झालेत, बघू शकताय तुम्ही. ही लास्ट आहे. हे बघा, मी कागद असा धुवून घेतलेला आहे, मोठी कॅरी बॅग आलेली, आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने मी टाकून घेतलेत. आणि ह्या पाच वाजता मी काढलेत, फुल फॅन खाली ठेवल्या होत्या तीन ते चार तासांसाठी. चा तीन ते चार तासात ह्या वाळून झालेल्या आहेत. बघू शकताय कसल्या ट्रान्सपरंट झालेल्या आहेत, एकदम कागदासारख्या. आता हे आपण तळून बघूयात. तर नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, ते फ्री आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. पापड्या पण बघू शकताय तुम्ही कशा झालेत त्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा. तुम्ही पण पापड्या करून बघा, एकदम खमंग आणि कुरकुरीत अर्ध्या तासाची रेसिपी. आणि भेटूया अशाच आपण दुसऱ्या नवीन रेसिपीत. बघू शकताय पापड्या एकदम कुरकुरीत. तोपर्यंत धन्यवाद.